वसमत विधानसभेतील लोकप्रिय आमदार राजूभाई नवघरे यांच्या शुभ हस्ते आज पळसगाव येथे विविध विकास कामाचा भूमिपूजन व लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. वसमत तालुक्यातील पळसगाव येथे दिनांक 18 नोव्हेंबर रोजी वसमत विधानसभेतील लोकप्रिय आमदार राजूभाई नवघरे यांच्या प्रयत्नामुळे मंजूर झालेल्या कामाचा भूमिपूजन व लोकार्पण सोहळा पळसगाव गावामध्ये सर्व गावकऱ्यांच्या उपस्थित संपन्न झाला. गावामध्ये सिमेंट रस्ता, अंगणवाडी शाळा, गावातील कॅनल ते जाणारा रस्ता, कॅनल पूल ते दर्गापर्यंत पांदन रस्ता, दलित वस्तीमध्ये पाणी पुरवठा, दलित वस्तीमध्ये सिमेंट रस्ता, जिल्हा परिषद शाळेचे नवीन वर्गखोली बांधकाम, प्राथमिक आरोग्य केंद्र नवीन इमारत बांधकाम अशा विविध विकास कामाचा भूमिपूजन व लोकार्पण सोहळा आमदार राजूभाई नवघरे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. लोकप्रिय आमदार राजूभाई नवघरे यांच्या प्रयत्नामुळे मंजूर झालेल्या विविध विकास कामामुळे आमदार राजूभाई नवघरे यांचा गावकऱ्यांच्या वतीने शाल व श्रीफळ देऊन भव्य दिव्य असा सत्कार करण्यात आला. समृद्धी मराठीसाठी वसमतवरून सुबेद मस्की.
कॅनल पूल ते दर्गापर्यंत पांदन रस्ता खडीकरण असेल, कॅनल पूल ते दगडू मिरकुटे यांच्या शेतापर्यंतचा रस्ता असेल, पाणंद रस्ता खडीकरण असेल, वस्तीमध्ये दलित वस्तीमध्ये पाणी पुरवठ्याच्या 10 लक्ष रुपयाच्या कामाचं लोकार्पण असेल, त्याच्यानंतर CC रोडचं 9 लक्ष रुपयाचं काम असेल, जिल्हा परिषदच्या वर्गखोलीच्या बांधकामाचं काम असेल, नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र जे आपल्या गावामध्ये व्हायले त्याच्या कामाचं भूमिपूजन असेल, नवीन स्मार्ट अंगणवाडी आपल्या इथं दिलेली आहे, अशा सगळ्या कामाचं आज आपण उद्घाटन तुमच्या सगळ्यांच्या हस्ते केलेलं आहे. आज आपण बघितलं असेल की 1.25 तास पळसगावमध्ये आल्यानंतर माऊली आपल्याला लागला या सगळ्या विकास कामं करण्यासाठी. त्यामुळं मी आपल्या गावातील आमचे बालाजीराव मिरकुटे असतील, शंभू सरपंच असतील, याच्यासोबतचे सगळे सहकारी असतील, खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी गावाचा कसा असला पाहिजे की या गावामध्ये त्यांनी शंकरराव काही ना काहीतरी विकास कामं आणली पाहिजे. राजकारणाच्या पलीकडे जाऊन माझ्या गावावर मी कशा पद्धतीनं प्रेम करतो त्या पद्धतीनं असेल, आमचा प्रशांत असेल, बाकीची सगळीच मंडळी असेल की याच्या माध्यमातून सातत्यानं गावातील विकासासाठी हे बोलतात. जर सरकार दरबारी तिथे आले, कधी आमच्याकडे कामाच्या निमित्तानं आले तर त्या निमित्तानं ही जी काही पांदन रस्ते जी अत्यंत शेतकऱ्यांच्या महत्वाची असतात. आज आपण बघितलं असेल की वसमतला आपण जातो पण बाजाराच्या माध्यमातून जात असतो, पण तुमचं आमचं सगळ्यांचं जीवन हे शेतीवर आधारित आहे. 80% ग्रामीण भागातील शेतकरी शेतीवर अवलंबून आहेत. शेती करत असताना असतील, शेतमजुरी करत असताना असतील. आज आपल्या मायमाऊल्या, मी पावसाळ्यामध्ये आपल्या गावामध्ये आलो होतो त्यावेळेसची अत्यंत बिकट परिस्थिती होती. मायमाऊल्याला रोज निंदायला शेताकडे जावं लागतंय, तुमच्या आमच्या भाकरी घेऊन रोज शेताकडे येतात. आज आपले शेतकरी पावसाळ्यामध्ये तिथं बी भरण घेऊन आपण सगळेजण शेतामध्ये जात असतो आणि शेवटीला तुमचा आमचा मालटाल खळे पाळे करून आपल्याला शेतापर्यंत घरापर्यंत आणावं लागते आणि नंतर ते मार्केटला जाते. तुमच्या आमच्या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये 10 रुपये सुद्धा फुकटचे येत नाहीत. सकाळी उठलं तेव्हापासून कष्ट असतात आणि शेवटपर्यंत. आणि ही शेती ही निसर्गावर अवलंबून असते. सातत्यानं कधी पाऊस जास्त पडतो, कधी पाऊस कमी पडतो आणि या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये काहीतरी कष्ट कमी झाले पाहिजे म्हणून खऱ्या अर्थानं ही मातोश्री पांदन रस्त्याच्या माध्यमातून आपण खडीकरणाची कामं आणलेली आहेत. मी या लोकप्रतिनिधींना सातत्यानं पाठपुरावा केल्यामुळं या इथं आपल्या त्या खटकाळी बंधाऱ्यापासून ते माळ गायरान असू द्या, वसमत वाट ते गजानन मिरकुटे यांच्या घरापर्यंत ते गुंडले मामा यांच्या खदानीपर्यंत रस्ता असू द्या, कॅनल पूल ते दर्ग्यापर्यंतचा पांदन रस्ता असू द्या, कॅनल पूल ते दगडू मिरकुटे यांच्यापर्यंतचा पांदन रस्ता असू द्या, मी आपल्या लोकप्रतिनिधींना गावातल्या विनंती करतो की आपण ही कामं अत्यंत दर्जेदार करून घ्या. आपलेच शेतकरी तिथून जाणार आहेत, आपल्या मायमाऊल्या तिथून जाणार आहेत, त्यामुळे माऊली तिथले रस्ते सगळे चांगले झाले पाहिजे आणि त्या माध्यमातून या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी तिथं त्यांचं दुःख कमी झालं पाहिजे. पावसाळ्यामध्ये जात असताना तिथं कित्येक वेळेस आपले सगळे शेत वाहून गेलेत. यावर्षी आम्ही पावसाळ्यामध्ये पाहणी करताना अत्यंत तिथं बिकट परिस्थिती होती, पण त्या रस्त्याचं तिथं आपण पावसाळ्यात आल्यानंतरच सांगितलं होतं की आपण त्याचं मास्तर लवकरात लवकर काम करू. आणि आज खऱ्या अर्थानं मला आनंद होतोय आपल्या गावामध्ये आल्यानंतर त्याचं आपण भूमिपूजन केलेलं आहे. गावातीलही सगळ्या शेतकऱ्याला विनंती करतो की हे रस्ते होऊ द्या, हे रस्ते आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. ज्या पद्धतीने शरीरामध्ये रक्तवाहिन्या वाहतात त्याच पद्धतीने हे शेतरस्ते, पांदन रस्ते आपल्यासाठी महत्त्वाचे असतात आणि ते तुम्ही निश्चित करू देसाल ही मला त्या बाबतीमध्ये गॅरंटी आहे. दुसरं, आपण दलित वस्तीमध्ये पाणी पुरवठ्याचं एक आपण लोकार्पण केलं, तिथल्या सीसी रस्त्याचं उद्घाटन केलंय. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची वर्गखोली, तुमच्या आमच्या शाळेची लोकसंख्या पटसंख्या गावाची मोठी असल्यामुळं 280 विद्यार्थी तिथं शिकतात. मोठ्या लोकांचे, मोठ्या माणसाचे लेकरं कुठं वसमतला राहू शकतात, नांदेडला पाठवतो त्याला, पुण्यासारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी ठेवतात. पण तुमचं आमचं भविष्य हे आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेमधून घडणार आहे. त्यामुळे आपण या वर्गखोल्यांसाठी प्रचंड मोठ्या प्रमाणावर जिल्हा परिषदच्या माध्यमातून निधी आणलेला आहे आणि आपल्याही गावामध्ये त्या वर्गखोलीचं आपण आज भूमिपूजन केलेलं आहे. तिथलं टॉयलेट बाथरूम मुलींचं वेगळं असतील, मुलांचं वेगळं असतील, त्याचंही काम चालू आहे. दुसरं, आपलं रात्री 11-12 वाजता रात्री उशिरापर्यंत तिथं तुम्हाला आपल्या इथं आरोग्य सुविधा भेटली पाहिजे म्हणून प्राथमिक आरोग्य केंद्राचं आपण तिथं बांधकाम केलेलं आहे. नवीन स्मार्ट अंगणवाडीमध्ये आपण टाकलेलं आहे. मी तुम्हाला हे सगळं एवढ्यासाठीच सांगायलो की 1.25 तास आपल्याला इथं विकास कामाचे भूमिपूजन आणि लोकार्पण करण्यासाठी लागलेलं आहे. या पळसगावच्या मंडळीनं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला 2 वेळेस वसमतच्या विधानसभेमध्ये पाठविलं. या निवडणुकीमध्ये तर पूर्ण गाव माझ्यासोबत राहिला, मग मलाही त्याच्या बाबतीमध्ये काम करत असताना पळसगावच्या विकासामध्ये कुठेही कमी पडणार नाही यासाठीचा जास्तीत जास्त निधी आपल्या गावातील कोणाच्या सुखादुःखामध्ये मिसळण्याचं काम असू द्या, हे पळसगावाच्या याच्यासाठी मी तुमच्या कुटुंबातील सदस्य असल्याप्रमाणे सुद्धा भविष्यामध्ये करेल, हा शब्द मी आज तुम्हाला सगळ्याला देतो. आज आपण बघितलं असेल की हे सगळं करत असताना आपल्या मागच्या काळामध्ये UPPचं पाणी आपल्या गावाला आलेलं आहे, पण नुसतं पाणी आलंय, कॅनलचे कामं झाले तर, पण त्याला शेवटपर्यंत भिडवण्याचं काम तुमच्या आमच्या शेतामध्ये जेव्हा पाणी येईल त्यावेळेस खऱ्या अर्थानं त्या कॅनलच्या पाण्याला महत्त्व राहणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर ही आपण एक्झिक्युटिव्ह इंजिनियर कचकलवार, कलेक्टर साहेब गावंडे यांच्यासोबत बैठक घेऊन गोविंदा आपण लवकरात लवकर हा प्रश्न सुद्धा मार्गी लावण्यासाठी निश्चित मी प्रयत्न करेल. हे सुद्धा तुम्हाला त्या अर्थानं खऱ्या अर्थानं सांगेल. त्याचबरोबर आता नगरपालिकेच्या काल निवडणुकाचा फॉर्म भरण्यात आलेला आहे. उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत. ज्या पक्षाचा आमदार असते त्याला वरून तिथे निधी आणण्यासाठी मदत होती. मी आसेगाव सर्कलमध्ये सगळ्या मंडळीला विनंती करतो आणि आपल्यालाही सगळ्याला विनंती करतो मास्तर, की लोकांच्या कोणाच्याही भूल तापायला बळी पडू नका. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा माणूस आपण त्या पद्धतीनं आपल्या गावातून असो, अजून सर्कलमधून, आसेगाव सर्कलमधून आमचे पूर्वाजी हरबळे असतील, आमचे विठ्ठल कोरडे असतील, अमोल असन, राजू असन, विनायक असन, अजून तुमचे नाव नाही घेतले तर माणूस सरपंच तुम्ही आहेत का इच्छुक? सभापती तुम्ही असले तरी सांगा, याच्यापैकी कोणालाही आपण तिथं तिकीट देवता. ही सगळी जण मंडळी तोला मोलाची आहे, पण ती भेटल्यानंतर तुमची सगळ्याची जबाबदारी आहे, कारण एका बाजूने जे विरोधातले माणसं आहेत ते 100% खोटं बोलणार आहेत. तुम्ही सभापतीला विचारलं तरी जमते, ते नवनाथ मामाला विचार आणि त्याच्या अजून अजून लय जवळचा माणूस तुमच्या बाजूला बसलेला आहे, त्याला विचार. सकाळी उठलं तो आपण संध्याकाळपर्यंत फक्त खोटं बोलायचा कार्यक्रम त्याचा असते आणि खोटं बोलून फक्त गावातली सरपंच की तेवढी घेता येईल म्हणावं. तालुक्यातले लोक लय हुशार आहेत आणि आसेगाव सरपंच विषयच नाही. आपण अशा मंडळीपासून दूर राहा आणि त्या पद्धतीनं आपल्या विभागातील आपल्या विचाराचा माणूस आपण सगळेजण मिळून देऊन त्याला जिल्हा परिषद सदस्य करण्याचं काम आपण तुम्ही सगळेजण मिळून करूया आणि तुम्ही निश्चित त्या बाबतीमध्ये साथ देसाल ही मला गॅरंटी आहे. आणि आपल्या सगळ्यांनीच याच्यामध्ये या सगळ्या विविध विकास कामाचं आपण भूमिपूजन केले, लोकार्पण केले, ती कामं अत्यंत दर्जेदार पद्धतीने करण्याचं काम सुद्धा लोकप्रतिनिधीचं आहे आणि ते ते निश्चित करून घेतील. आपल्या गावातील कोणतेही दुसरे प्रश्न असू द्या, त्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी तुमच्या कुटुंबातील सदस्य असल्याप्रमाणे मी काम करीन हा शब्द देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.